जय शिवराय. सह्याद्री ट्रेकर्स परिवार या संस्थेच्या वतीनं प्रथमच आपल्या श्रीरामपूरमध्ये इतिहासकालीन शस्त्रांचं आणि नाण्यांचं प्रदर्शन दिनांक 2, 3 आणि 4 मार्च 2025 रोजी लोकमान्य टिळक वाचनालय सभागृह या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये जवळपास 350 ते 400 शस्त्र तसंच अगदी सातवाहन काळापासून ते इंग्रजी राजवटीपर्यंतचे चलनातले नाणे यांचं प्रदर्शन मांडण्यात येणार आहे. हे प्रदर्शन सह्याद्री परिवाराच्या वतीनं सर्वांसाठी तसंच तालुक्यातल्या सर्व शाळांसाठी खुलं आहे. तरी आपण सहपरिवार आपल्या मुलांच्या सोबत या प्रदर्शनाचा जरूर लाभ घ्यावा ही नम्र विनंती. दिनांक 2 मार्च रोजी सकाळी 10 ते रात्री 8 या वेळेत प्रदर्शन सर्वांसाठी मोफत खुलं असेल. तसंच दिनांक 3 आणि 4 मार्च रोजी सकाळी 9 ते संध्याकाळी 5 या वेळेत शाळांसाठी राखीव असेल आणि संध्याकाळी 5 ते रात्री 8 या वेळेत सर्वांसाठी खुला असेल. सह्याद्री ट्रेकर्स परिवार या संस्थेच्या वतीनं आपल्या श्रीरामपूरमध्ये होत असलेल्या इतिहासकालीन शस्त्रांचं आणि नाण्यांचं प्रदर्शन बघायला विसरू नका. जरूर जरूर या.